आज अ, भारतीय स्वातंत्र्याचा आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. अ, याच अनुषंगाने उन्नती सोशल फाउंडेशनने दरवर्षीप्रमाणे अनेक उपक्रम खरं तर उन्नती सोशल फाउंडेशन या ठिकाणी करत असतं. या उन्नती सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा आमच्या भगिनी कुंदाताई भिसे असतील, संजय भिसे असतील. आपण पाहिलं की अ, दरवर्षीप्रमाणे आज आहे उन्नती सोशल फाउंडेशनचं तिरंगा सन्मानार्थ रॅली, हे सहा वर्ष आले त्या रॅलीचं आयोजन ते करतात. आज उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सर्व नागरिक सहभागी आहेत आणि एक संदेश द्यायचं काम करतात. खरं तर याच्यामध्ये तिरंगा सन्मानार्थ या रॅलीमध्ये आज आपण पाहिलं की आमचे सगळे मेजर असतील, कर्नल असतील, या देशासाठी जे समर्पित भावनेने जे सैनिक काम करतात त्याच्यामध्ये सन्मानार्थ सर्वांचाच ते सन्मान पण करतात आणि एक चांगला संदेश द्यायचं काम. खरं तर आजच्या या युगामध्ये आपण पाहिलं की अनेक महापुरुषांनी आपल्याला प्राणाची आहुती देऊन आपल्याला खरं तर आज हा स्वातंत्र्य दिवस दाखवलेला आहे. आणि या दिवसामध्ये आज बरेचसे नागरिक आज मी पाहिले की तीन तीन दिवसाच्या सुट्टीला बरेचसे लोक कमी होत असतात, पण पिंपळे सौदागरीचे नागरिक खरं तर एक स्वातंत्र्य अ, दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत या सायकल रॅलीमध्ये सगळे सहभागी होते आणि उन्नती सोशल फाउंडेशन एक चांगल्या प्रकारे खरं तर या भागामध्ये काम करतं आणि त्यांनी असंच काम करत राहू अशी सदिच्छा आणि शुभेच्छा खरं तर उन्नती फाउंडेशन मी या ठिकाणी देतो.
तर आता पर्यावरणची जनजागृती अ, देखील करण्यात येते. दीड लाखहून अधिक अ, बियांचं वाटप देखील करण्यात येत आहे. कसं पाहताय उपक्रमाकडे?
आज आपण पाहिलं की खरं तर या संपूर्ण जगाला आज पर्यावरणाची गरज आहे आणि उन्नती सोशल फाउंडेशन नुसतं आजच नाही, आजही त्यांनी एक चांगला उपक्रम केला की तिरंगा सन्मान रॅलीमध्ये येणाऱ्या प्रत्येक सहभागाला जाताना ते दीड लाख बियांचं वाटप करणार आहेत पिंपळे सौदागर सगळ्याच नागरिकांमध्ये. आणि ते बिया आज ज्या ठिकाणी तुम्हाला ओपन लँड दिसतील तिथं झाडांमध्ये लावण्याचं काम ते सगळे प्रत्येकजण करेल. आणि वर्षभराच्या कार्यकालामध्ये आज उन्नती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम केले जातात, त्याच्यामध्ये पर्यावरण हा एक महत्त्वाचा आहे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी जाऊन उन्नती सोशल फाउंडेशन जसं आपण पाणी फाउंडेशन काम करतं तसं उन्नती सोशल फाउंडेशन पण या भागामध्ये चांगल्या प्रकारे काम करतं. आत्तापर्यंत त्यांनी किमान पन्नास हजार झाडं लावण्याचा संकल्प केला आणि त्याचं ऑडिट पण त्यांच्याकडे आहे. एवढं चांगल्या प्रकारे खरं तर उन्नती सोशल फाउंडेशन काम करतं आणि असं समाजामध्ये काम करणारी संस्था असली पाहिजे. आणि मला अभिमान वाटतो की ते आमची इथली संस्था आहे आणि त्या संस्थेचे अध्यक्ष आमच्या कुंदाताई भिसे आहेत आणि संजू शेठ भिसे आहेत.